शेतकऱ्याच्या स्वातंत्र्यावर जे बंधनं घातली, याचाच अर्थ शेतकऱ्याच्या उरावर हे सरकार नावाचं जे बूट बसलंय. शेतीमालाला रास्त भाव या एकमुखी एकाच बांधिलकीच्या नियमावर या कार्यक्रमाचा मी सुद्धा एक पुरावा आहे. 1994 सालच्या कलापथकाच्या स्वरूपात 9 राज्याच्या
जिंदाबाद.
शरद जोशी जिंदाबाद.
शेतकरी संघटनेचा पक्षाचा, स्वतंत्र भारत पक्षाचा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, बाजारपेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य, बाजारपेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा जिंदाबाद, जिंदाबाद.
शरद जोशी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शरद जोशी जिंदाबाद.
करतो. शेतकऱ्या सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीने नतमस्तक होतो आणि शेतकरी संघटनेचे प्रणेते युवात्मा शरद जोशी यांच्या विचारांना अभिवादन करतो.
आज स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने Maharashtra भर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतमालाच्या वर जे निर्बंध लादले जातात निर्यातबंदीचे, ते निर्बंध उठवण्यात यावे, शेतमाल निर्यात मुक्त करण्यात यावा आणि शेतकऱ्यांना बाजारपेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य देण्यात यावे. शेतकऱ्यावर जे आवाजवी कर्ज झालेले आहे, अनैतिक कर्ज झालेलं आहे, त्या कर्जातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यात यावं. तसेच शेतकऱ्यांना दिवसा व पूर्ण दाबाची वीज देण्यात यावी या मागण्या धरून, तसेच वन्य प्राणी जे शासनाचे आहेत ते त्यांनी त्यांच्या शासकीय वनात घेऊन जावे, अन्यथा शेतकऱ्यांना त्यांना बंदोबस्त करण्याची परवानगी द्यावी या मागण्या घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू आहे.